नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झटपट तयार होणारी घेवड्याच्या सुक्या भाजीची रेसिपी. ना कांदा ना टोमॅटो, सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी असो किंवा सकाळच्या जेवणामध्ये असो, ही घेवड्याची भाजी अगदी झटपट बनते. घेवड्याची भाजी बनवल्यानंतर काही वेळा ती चरबट लागते किंवा चरचर लागते, मग असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक खास ट्रिक शेअर केले, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर त्यासाठी इथे मी पाव किलो घेवडा स्वच्छ नीट करून धुवून आणि यामधलं संपूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. तर जेव्हा आपण घेवड्याची सुकी भाजी बनवतो त्यावेळी घेवडा आपल्याला कोवळाच घ्यायचा आहे, जास्त निबार नाही घ्यायचा. जर तुम्ही जास्त निबार घेवडा घेतला तर तो खाताना जास्त चरबट लागतो किंवा चरचर लागतो. तर घेवडा नीट करताना दोन्ही बाजूचे देठं काढून घ्यायची आणि त्याच्या ज्या हलक्याशा शिरा असतात त्या देखील आपल्याला शक्य होईल तितक्या काढून घ्यायच्या. त्यामुळे घेवड्याचा चरबटपणा कमी होतो आणि चरचरसुद्धा लागत नाही. तर आता आपण हा जो घेवडा आहे तो थोडासा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. घेवडा बुडेल इतकंच आपल्याला पाणी इथे घ्यायचं आहे. तर पाण्याला उकळी येऊ लागले. आता यामध्ये आपण लगेच ह्या नीट करून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगा घालायच्या आणि हे एकदा मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालूया, त्यामुळे घेवडा सपक सपक लागत नाही, छान असं मीठ यामध्ये मुरलं जातं. तर आता यावरती झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटं आपण मंद आचेवरती हा घेवडा शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं एक छान असं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन चमचा किसलेलं खोबरं, त्याचबरोबर अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि आता आपण याचं जाडसर असं वाटण तयार करून घेऊया. जास्त बारीक नाही करायचं, हलकंसं जाडसरच ठेवायचं. तर इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर हे जे लसूण खोबऱ्याचं वाटण आहे हे जर तुम्हाला जास्त दिवस म्हणजे आठवडाभर जर टिकवायचं असेल ना तर यामध्ये वाटण करताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे वाटण अगदी आठवडाभर टिकतं आणि रोजच्या भाज्या करताना आपला वेळ देखील वाया जात नाही, अगदी वाटण तयार असतं, त्यामुळे भाजी देखील अगदी पटकन होते. तर इथे आपलं हे वाटण तयार झालंय. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचंय. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, गॅस अगदी मंद ठेवायचा. आणि आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडले पाहिजे तरच त्याचा फोडणीमध्ये फ्लेवर खूप छान लागतो.
तर हे बघा, जिरे चांगले फुलले गेलेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर हिंग. त्याचबरोबर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते सगळं वाटण आपण यामध्ये घालूया. आता हे जे वाटण आहे ते आपण एक ते दीड मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे लसणाचा जो कच्चापण आहे तो कमी होईल. तर ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे. जास्त टोमॅटो, कांदा असं काहीही न वापरता झटपट तयार होते. त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही ही भाजी नक्की तयार करू शकता. तर इथे मी वाटण दोन मिनटं चांगलं परतून घेतले. आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट, त्याचबरोबर पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड घालू आणि हे जे सगळे मसाले आहेत ते देखील आपण एकदा या वाटणासोबत चांगलं परतून घेऊया. तर जे लाल तिखट आहे ते आपलं घरचं ले रेग्युलर जे साठवणीचा मसाला असतो ना तोच घालायचा, म्हणजे भाजी देखील अगदी छान लागते. तर आता हे जे मसाले आहेत चांगले परतण्यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि हे एकदा मिक्स करून घेऊया. तर आता यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा. तर इकडे आपली जी घेवड्याची शेंग आपण शिजत घातलेली ती देखील बघा चांगली शिजली गेले. यामधलं पूर्णपणे पाणी आटलं गेले, अगदी चमचाभर पाणी शिल्लक आहे. तर ह्या ज्या शेंगा आहेत ना त्या आपल्याला अगदी जास्त देखील नाही शिजवायच्या, फक्त एक ऐंशी टक्के आपल्याला ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवते देखील बघा, अगदी जास्त मऊ नाही पण चांगल्या शिजल्या गेल्यात. तर आता आपण हे बाजूला काढू. तर इकडे आपलं जे वाटण होतं ते देखील छान तेल सुटेपर्यंत शिजलं गेलंय. मस्त असे हे मसाले फुलले गेलेत. तर आता लगेचच आपण ज्या शिजवून घेतलेल्या शेंगा आहेत त्या यामध्ये घालूया. जर तुम्ही बॅचलर असाल किंवा पहिल्यांदाच काही भाजी बनवत असाल ना तर ही भाजी अगदी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. अगदी झटपट होते, सोपी आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालू. याआधी आपण शेंगा शिजवताना देखील थोडंसं मीठ घातलेलं, त्यामुळे अंदाजानुसार मीठ घाला. तर हे एकदा चांगलं आपण मिक्स करून घेऊया. तर अगदी कांदा टोमॅटो काहीही वापरलेलं नाही तरीसुद्धा ही भाजी चवीला मस्त लागते. तर आता एकदा यावरती झाकण ठेवून फक्त एक दोन मिनटं मंद आचेवरती याची वाफ काढून घेऊया, म्हणजे सगळे मसाले आतपर्यंत छान शेंगामध्ये मुरले जातात. आहा, कमाल, मस्त असा सुगंध येतो या भाजीमधून. छान अशी शिजली गेले, रंग अगदी सुरेख आला गेलाय. तर आणखीन एकदा हे चांगलं खालून मिक्स करायचं. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे भाजलेल्या दाण्याचं कूट.
तर दाण्याचं कूट सगळ्यात शेवटी घालायचं. जर तुम्ही आधी घातले ना भाजी जी आहे ती थोडीशी गिळगिळीत होते, त्यामुळे अगदी सगळ्यात शेवटी घालायचं दाण्याचं कूट. तर हे एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला याची रस्सा भाजी बनवायची असेल ना तर थोडंसं यामध्ये पाणी घालू शकता, पण पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे किंवा शेंगा शिजवतानाच तुम्ही थोडंसं जास्त पाणी घालू शकता, म्हणजे आपली मस्त अशी अंगाबरोबर रस्सा भाजीसुद्धा याची तयार होते. तर आता आपण ही भाजी सर्व करूया. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी मस्त चमचमीत ghevdyachi sukhi bhaji एकदा नक्की करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.